म्हणजे सिरियस मला बिलीवच होत नाही.
क्या यार सोता तुम लोग.
थकलोय दिवसभर. साक्षी, तुला माहित होतं, खरं सांग.
नाही नाही. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Flow with care ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि एका नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, माझी फॅमिली सगळी पलटण आपली सिंगापूरची इंडियाला गेली आहे. काल त्यांची फ्लाईट होती पहाटे सिंगापूर टू मुंबई, तर ते मुंबईला पोचलेले आहेत काल आणि आज ते निघणार आहेत मुंबईवरनं देवगडला जायला, कोकणात आपल्या घरी. तर माझी एक मीटिंग होती म्हणून मी त्यांच्यासोबत गेलो नाही, पण मला ॲक्च्युली असं नोटिफिकेशन आलं आहे की माझी मीटिंग पोस्टपोन झाली आहे, रिस्केड्यूल झाली आहे. तर मी करू काय घरात बसून? ॲक्च्युली पूर्ण घर खायला उठतंय मुलांशिवाय. तर मी पण आता पळतोय इंडियाला, पण मी काय करतोय, मी मुंबईला जात नाही आहे, मी ॲक्च्युली सिंगापूर टू गोवा जातोय. अनफॉर्च्युनेटली लॉंग फ्लाईट असणार आहे, ही पंधरा तासांची फ्लाईट आहे, म्हणजे essentially there is no direct flight from Singapore to Goa. तर मला सिंगापूर टू दिल्ली जायला लागणार आहे पहिलं. दिल्लीमध्ये पाच तासांचं हॉल्ट आहे आणि मग दिल्लीनंतर पुढे गोव्याची फ्लाईट आहे आणि मग गोव्यावरनं मग मी काहीतरी ट्रान्सपोर्ट घेऊन मग जाईन आपल्या गावी तळे बाजारात देवगडला. तर चला मित्रांनो निघूया. कोणाला मी सांगितलेलं नाही आहे, वंदनाला पण माहिती नाही, मुलांना पण माहिती नाही आहे. तर सॉलिड मजा येणार आहे, सरप्राईज असणार आहे. तर चला निघूया, आपला प्रवास सुरू करूया. एअरपोर्टला पोचलो आता आणि मी विस्तारा एअरलाइन्स घेतली आहे. तर बघायला लागेल विस्तारा आहे कुठे. बोर्डिंग पास मिळालेला आपला, फटाफट काम होतं सिंगापूरमध्ये आणि आपण निघूया आता डायरेक्ट आतमध्ये जाऊया. आणि मित्रांनो फक्त पाच ते सात मिनिटामध्ये सगळं इमिग्रेशन वगैरे कंप्लीट झाला माझं. एकदम इफिशियंट एअरपोर्ट आहे. गर्दी बघा किती एअरपोर्टवरती सकाळी सात वाजता. तुम्ही जरी कधी सिंगापूर एअरपोर्टवरती आला तर हे बटरफ्लाय गार्डन नक्कीच चेकआउट करा, खूप मस्त आहे बटरफ्लाय गार्डन. ॲक्च्युली ॲसिडिटीची एक गोळी घेऊन ठेवायला पाहिजे. इथे फार्मसी आहे.
मित्रांनो, अजून बोर्डिंग चालू झालेलं नाही आहे आणि कमाल अशी आहे की सॉलिड गर्दी आहे दिल्लीच्या फ्लाईटसाठी. आणि मला असं वाटतं की मॉर्निंगच्या फ्लाईटचा हा एक इश्यू आहे कॉमन, नीट झोपायला पण भेटत नाही, कारण अलार्म वाजेल की नाही याची भीती वाटते आणि फ्लाईट मिस होईल याची भीती वाटते. तर रात्री झोपायला भेटत नाही आणि दिवसाला आराम भेटत नाही फ्लाईटमध्ये. आयला मित्रांनो, असं वैताग येतो ना फ्लाईटमध्ये, काय करायलाच नाही इकडे, म्हणजे बोर झालं. आणि मी बॅटमॅनची मूवी बघतोय खूप जुनीवाली, पण लय कंटाळा आलाय खरंच. आता कधी दिल्लीला पोहोचणार, कधी गोव्याला पोहोचणार आणि कधी आपल्या कोकणात पोहोचणार माहिती नाही. बघू. मित्रांनो, आपलं जेवण आलं आहे. हे बघा, नॉनव्हेज घेतलंय मी जेवण. बन आहे इथे, सलाड आहे, डेझर्ट आहे, वॉटर, बटर आणि आपला बॅटमॅन चालू आहे वरती. आतासं लँड झालं दिल्लीला आणि आता इथे इमिग्रेशन क्लिअर करून, कस्टम क्लिअर करून परत चेक इन करायला लागेल गोव्याच्या फ्लाईटसाठी. आत्ताच कस्टम क्लिअर झाला, इमिग्रेशन झाला आणि आता निघालो आहे डोमेस्टिक ट्रान्सफर टर्मिनल थ्रीला. सीन संगीन आहे फुल भाई, एकदम डेंजर लेवलचं कन्फ्युजन आहे. इंटरनॅशनल ट्रान्सफर टू डोमेस्टिक काहीच कळत नाही. बघू आता काय करायचं ते. मित्रांनो, मी आता इथं बसलो टर्मिनल थ्रीला दिल्लीमध्ये आणि ॲक्च्युली डोक्याला शॉर्ट आहे इंटरनॅशनल एअरपोर्टवरून. ॲक्च्युली सीन असा झाला की विस्ताराने फ्लाईट आणली कुठे माहिती आहे का, दिल्लीला डोमेस्टिक एअरपोर्टवरती फ्लाईट लँड केली, पण तिथे इमिग्रेशन नसतं. Forty four degree outside temperature आहे, त्याच्यामध्ये खाली उतरवलं. खाली उतरवून मग बसमध्ये बसून परत मग इंटरनॅशनल टर्मिनलला आणलं. तिथे इमिग्रेशन करावं लागलं, इमिग्रेशन करून बाहेर पडायला लागलं, बाहेर पडून मग डोमेस्टिक ट्रान्सफरमध्ये आज जाऊन परत मग डोमेस्टिक डिपार्चरला यायला. एवढा दिमागचा शॉर्ट झाला ना, काय सांगू तुम्हाला. नेक्स्ट टाइम जर कोकणात जायचं असेल तर I would still prefer की सिंगापूर टू मुंबई फ्लाईट घ्यायची आणि मुंबईवरनं मग बाय रोड किंवा फ्लाईट किंवा मग ट्रेन, हे ऑप्शन्स बरे आहेत माझ्या मते. हा जो मी ऑप्शन घेतलेला आहे तो एक्सपेन्सिव्ह पण आहे आणि खूप हेडेक आहे याच्यामध्ये आणि टाईम कन्झ्युमिंग पण आहे. आता मला माहिती नाही पाच तास कसे घालवायचे दिल्ली एअरपोर्टवरती. चला काहीतरी करूया आणि तुम्हालाही अपडेट देऊया.
मित्रांनो, मोप्याला पोचलो आहे. एकदम जबरदस्त एअरपोर्ट बनवलाय नवीन, बघा ना. एअरपोर्ट लहान आहे, टर्मिनल लहान आहे, पण बघा ना, पहिल्यांदा मी बघितलं आईच्या गावात स्लॉट मशीन आहे इथे कसिनोची. हे बघा स्लॉट मशीन, आणि तिथे पोकर खेळत आहेत, ब्लॅक जॅक. भारी आहे एकदम, सॉलिड काम. इंडियाच्या कोणत्याच एअरपोर्टमध्ये मी असं पाहिलं नसेल कधी. मित्रांनो, आता विशाल येतोय, तो तळे बाजारातून निघाला, दोन तास झाले, अजून एक आता साडेनऊ झालेत बघा, अजून अर्ध्या पाऊण तासात पोहोचेल तो इथे मोपा एअरपोर्टला गोव्याला. आणि मग आपण निघू फायनली आपल्या फायनल डेस्टिनेशनकडे, that is Talebazar Devgad. खूप मोठा लांब प्रवास आहे. आता फक्त एक लास्टची मुवमेंट कॅप्चर करायची राहिली आहे, फॅमिलीचं रिॲक्शन, कारण कोणालाच माहिती नाही आहे की मी येतोय. वंदनाला ना माहिती, मुलांना ना माहिती, आईला पण ना माहिती, प्रशांत आला, वहिनी आली, कोणालाच माहिती नाही आहे. तर बघूया त्यांचं रिॲक्शन काय होतं ते, आणि तिथेच आपण मग घरी पोहोचल्यावरती ब्लॉग क्लोज करू. एअरपोर्टवरून डायरेक्ट कसिनोला जायची अरेंजमेंट पण आहे बघा वाटतं. हे डेल्टिन कसिनोज आणि हे मॅजेस्टिक प्राईड कसिनो. हे कसिनो मोस्टली ते शिपवरती असतात ना, समुद्रात शिप आहेत, त्याच्यावरती डायरेक्ट इथून अरेंजमेंट घेऊन तुमचं काय ना काय अरेंजमेंट करतील असं काय. राईड आली आपली राईड. <laughs> मित्रांनो, आपण दहा वाजता निघालो आहे मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट वरून, ते मनोहर पारिकरजी यांच्या नावाने एअरपोर्ट बनवलं ना तिथून. आणि बघूया आपल्याला देवगड तळे बाजारला जायला किती वेळ लागतो. आणि विशाल सध्या गाडी चालवतोय, हा बघा. विशाल आहे ना आज पहाटेच निघालेला मुंबईवरून, कारण जसं तुम्हाला माहिती आहे वंदना आणि मुलं, माझी फॅमिली काल सिंगापूरमधनं मुंबईला आली आणि मुंबईवरनं आज पहाटे विशाल त्यांच्यासोबत गाडी घेऊन आला देवगडला. आणि त्याच्यामध्ये वंदनाने ऑलमोस्ट अडीचशे तीनशे किलोमीटर गाडी पण चालवली. त्याचा रिव्ह्यू आपण नंतर देऊ, तिच्याकडूनच फीडबॅक घेऊ. आणि जसं हा पोचला देवगडला तसंच परत रिटर्न आला इथे मला पिकअप करायला एअरपोर्टला. तर भारी विशालचा सपोर्ट एकदम जबरदस्त आहे.
तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो इथून देवगडला जायला आणि मी तुम्हाला नंतरही सांगेन, कारण मी चिपी एअरपोर्टवरून पण देवगडला गेलो तळेबाजारला आणि तो कम्पेअर आपण करू की तिथे किती वेळ लागला आणि इथून किती वेळ लागतो, कारण तिथे फ्लाईटचा इश्यू आहे, जास्त फ्लाईट्स नाहीत, हप्त्यातून फक्त दोनच फ्लाईट आहेत आणि इथून तर इंटरनॅशनल एअरपोर्ट असल्यामुळे वर्ल्डमधून सगळ्या फ्लाईट अवेलेबल आहेत. तर बघूया मित्रांनो. बघा, बरोबर अकरा वाजून एकोणसाठ मिनिटं झाल्यात, म्हणजे बारा वाजलेत आणि आपण गोव्यावरून मनोहर पर्रीकर एअरपोर्ट, मोपा एअरपोर्ट जे म्हणतात, तिथून आपण निघालेलो दहा वाजता. म्हणजे गोव्यावरनं माझ्या गावी यायला talebazar devgadमध्ये फक्त दोन तास लागतात. आता तुम्ही कम्पेअर करा,
तरी पण आम्ही चायला थांबलो.
तरी चहासाठी आम्ही दहा मिनिटं थांबलो, तरी तुम्ही कम्पेअर करा की चिपी एअरपोर्ट वरून देवगडात येणं का मोपा एअरपोर्ट वरनं देवगडात येणं किती सोपं आहे, कारण तिथे ऑप्शन्स फ्लाईटचे खूप जास्त आहेत. आणि ते बघा तिरंगा लाईट दिसते, ते आपलं घर तळे बाजारात.
Oh my God, oh my God, तू कधी आलास?
आता झालं. होय होय, काल्या डॉन, काल्या डॉन,
सिरियसली तू मला रे खरंच मला.
ए नीलू, ए नीलू पापाटी आता झोपलाय
खरंच वाटलं ना?
अरे सी
पण नीलू.
निया निया
ते बाबा
हॅलो,
निया पप्पा आला. निया निया बाबा.
झोपून दे त्याला, झोपून दे, झोपून दे. नाही या बेब्या.
अरे सिरियस मला बिलीवच होत नाही.
ओय
तुला पण नव्हतं माहिती आजी?
नाही, मला नाही माहिती, अशा पण नाही माहिती. ए नीम, हे बघ पप्पा आला.
हॅलो
ए दादू,
हॅलो गिडू,
ए निवा.
एसी चालतोय काय?
हा
आई झोपली?
अरे चाचू आला, चाचू आला,
हे बघ पप्पा.
चाचू ब्रह्मचाचू लिटरली.
आई कुठे आहे?
आई अरे लिटरली सरप्राईज, सिरियसली सरप्राईज.
क्या यार, रात को रा, रात को सोते हैं तुम लोग यार, शे इतने जल्द चल.
वहिनी प्रमोद आला.
बापरे, फोन पण उचलत नाही बघा तरी.
मदर इंडिया, ओ मदर इंडिया, झोपलास
वै- आई हे बघा प्रमोद आला. मला माहितच नाही, ते दुसऱ्यांदा झालं असं.
फोन पण
ना? माझी मीटिंग चेंज झाली म्हणून आलो.
हो, तुम्हाला माहित होतं?
गाडी का दाढी का चिन्नू,
अरे चिनू चिनू चिनू, चाचू आला, चाचू.
तू आता कधी इलो? आता इलो.
ओ ल ल ल ल, झोपलाय काल्या डॉन.
डॅडाला डॅडाला उठवलं, डॅडाला.
तो बघ चाचू बघ.
आपण दुपारी बघितलं ना जरा.
क्या यार सोताय तुम लोग, छे.
काय नाही.
थकलोय दिवसभर. चाची, तुला माहित होतं, खरं सांग.
नाही, देवा शपथ नाही, देवाची शपथ नाही, बाबाची शपथ नाही.
नाही नाही, फक्त रा- राजूला पण माहिती नव्हतं, फक्त विशालला सांगितलेलं.
हा?
हे सामान घे.